Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरातील या कामांचे 352 कोटींचे निघाले टेंडर. पळा पळा मार्च एंड अन आचारसंहिता.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मार्च एंड जवळ आल्यामुळे आणि येत्या 10 दिवसात लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होणार असल्यामुळे महापालिका, जिल्हा परिषद, जिल्हा नियोजन समिती, जलसंपदा विभाग तसेच पीडब्ल्यूडीच्या कोट्यवधी रुपयांच्या कामाचे टेंडर निघत आहेत. गेल्या 10 दिवसात सहज आकडेवारी पाहिली तर सुमारे 1000 ते 1200 कोटी रुपयांचे टेंडर सोलापुरातील विविध कामांचे निघाले आहे. आजच उजनी कालवा विभाग क्रमांक 8 यांनी तब्बल 352 कोटी रुपयांचे टेंडर प्रसिद्ध केले आहे. देगाव उपसा सिंचन योजनेमधील वितरण कुंडामधून निघणाऱ्या वितरिका क्रमांक 1 आणि 2 मधील बंदिस्त नलिका वितरण प्रणालीची कामे करणे आणि यावरील पाणी वापर संस्थांचे व्यवस्थापन करण्यासाठी 352 कोटी रुपयांचे हे टेंडर काढण्यात आले आहे. निवडणुकीपूर्वी कोट्यावधी रुपयांची टेंडर निघत असल्यामुळे आमदार, खासदार, ठेकेदार आणि अधिकारी जाम खुश झाले आहेत. त्यामुळे मार्च एंड आणि निवडणुकीची आचारसंहिता जवळ आली पळापळा अशी स्थिती बहुतांश कार्यालयात दिसत आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी Solapur झेडपीचे 48 कोटी 11 लाखांचे बजेट सीईओ मनीषा आव्हाळे यांनी केले सादर. महाविकास आघाडीने माढा लोकसभा मतदारसंघाची जागा महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाला सोडण्याचा निर्णय, लवकरच अधिकृत घोषणा होण्याची शक्यता. 80 नव्हे तर 85 वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या ज्येष्ठांना घरी बसून लोकसभा निवडणुकीचे मतदान करता येणार, निवडणूक आयोगाने निर्णय बदलला. लोकसभा निवडणुकीसाठी 230 जागांसाठीचे उमेदवार निश्चित करण्यासाठी भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची 8 मार्च रोजी होणार महत्त्वाची बैठक. मोहोळमधील जरांगे पाटील यांच्या सभेला खूप मोठा प्रतिसाद. लोकसभा निवडणुकीसाठी एका मतदारसंघात किमान 1000 अर्ज भरण्याचे आवाहन.
जागतिक महिला दिनानिमित्त bumper offer Kamal bags and cosmetics मध्ये jewellery, cosmetics, handbags, perfumes, hair accessories, hair styler, makeup, salon furniture, parlour product, skin केअरवर 50% सूट आणि प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट. 1 ते 10 मार्च 2024 पर्यंत. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur. संपर्क 9890421624 आणि 7829664422. कमल बॅग्स अँड कॉस्मेटिक्स, जहां विश्वास ही परंपरा है.
Maharashtra राज्य सहकारी बँकेने आदिनाथ साखर कारखान्याला मोठे कर्ज दिले असतानाही कारखान्याने मोलॅसिस, बगॅस तसेच प्रेसमेड परस्पर विकल्याप्रकरणी बँकेने दिली कारखान्याला नोटीस. खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांनी घेतली Solapur च्या विमानतळ कामांचा आढावा घेण्यासाठी बैठक. जून जुलैपर्यंत विमानसेवा सुरू करण्याचे प्रयत्न. उजनीतील पाणी चोरी रोखण्यासाठी Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, मोटार लावून पाणी उपसा करणाऱ्या शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करणार. उच्च न्यायालयात प्रकरण प्रलंबित असताना राज्यातील 121 कृषी अधिकाऱ्यांच्या केलेल्या नियुक्त्या रद्द करण्याची सरकारवर नामुष्की. मंत्रालयात बनवाबनवी करून परस्पर नियुक्ती देणारे गृह खात्याचे तत्कालीन उपसचिव किशोर भालेराव यांना शासनाने केले निलंबित. शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार का असं म्हणतात. अजितदादा म्हणाले, आमचं पूर्ण फाटलंय, आता एकत्र येणे शक्य नाही. बँकांना लवकरच 5 दिवसांचा आठवडा. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी केंद्र सरकार घेणार मोठा निर्णय. राष्ट्रीयीकृत बँकेतील कर्मचाऱ्यांना 17% पगारवाढीस केंद्रीय अर्थमंत्रालयाने दिली मंजुरी. देशातील 15,40,000 बँक कर्मचाऱ्यांना होणार फायदा. दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते रजा मुराद यांना जाहीर. 16 मार्च रोजी होणार पुरस्काराचे वितरण.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता: प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
मॅट आणि निवडणूक आयोगाच्या दणक्यामुळे जानेवारीत झालेल्या 130 अधिकाऱ्यांच्या बदल्यामधील 65 पोलीस निरीक्षकांच्या बदल्या झाल्या रद्द. राज्यातील 25 महानगरपालिका, 28 जिल्हा परिषद, 351 पंचायत समिती आणि 284 नगरपालिकांवर मार्च 2022 पासून सुरू आहे प्रशासकीय राजवट. नागरिक आणि माजी नगरसेवक प्रशासकाला वैतागले.
स्टेट बँक ऑफ इंडियाचा सर्वोच्च न्यायालयात अर्ज दाखल. निवडणूक रोख्यांची माहिती 30 जूनपर्यंत द्या. कुणबी नोंद असल्यास जात प्रमाणपत्र द्या. न्यायमूर्ती शिंदे समितीचे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्याची तिजोरी खाली करण्याचा प्रयत्न. वीज निर्मिती करणाऱ्या साखर कारखान्यांना मिळणार 5 वर्षांसाठी राज्य शासनाकडून अनुदान.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
महिला दिनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महिलांबाबत नवे धोरण जाहीर करणार. केंद्र सरकारच्या रेल्वेत 2,93,000, गृह खात्यात 1,43,000, संरक्षण विभागात 2,64,000 अशी 9.5 लाख सरकारी पदे रिक्त. ठाकरे गटाचे नेते चौकशीच्या फेऱ्यात. आमदार राजन साळवींची आज एसीबी चौकशी. आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी राज्यभरातील 59,000 शिक्षकांनी 10वी 12वी उत्तरपत्रिका तपासणीवर टाकला बहिष्कार. ठाकरे गटाच्या आणखी एका नेत्याच्या अडचणीत वाढ. अनिल देसाई यांना आर्थिक गुन्हे शाखेकडून समन्स.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.